खमंग, रुचकर, स्वादिष्ट, जिभेवर रेंगाळणारी चव. वडापाव, अंडा भुर्जी, पुरी भाजीला आपल्या घरची चव. एकदा अवश्य भेट द्या. यशराज नाश्ता सेंटर, ज्योतिबा मंदिराजवळ, एवन पार्क शेजारी, तासगाव, जिल्हा सांगली. घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडभा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा तीस टक्के चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर त्र्याण्णव बावीस सदतीस झिरो चार सत्त्याण्णव, त्र्याण्णव झिरो सात सेहेचाळीस दहा एकोणसाठ.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
पलूस तालुका या ठिकाणी महसूल प्रशासनाच्या माध्यमातून रामानंद नगर या ठिकाणी हटवल्या गेलेल्या झोपडपट्टीबद्दल रामानंद नगर ते जिल्हाधिकारी कार्यालय सांगली या ठिकाणी लोटांगण पदयात्रा मोर्चा दलित महासंघाच्या माध्यमातून काढण्यात आलेला आहे. तालुक्यामध्ये प्रशासनाची माणुसकी संपल्याचा आपल्याला दिसत आहे. गेले पंधरा दिवस झाले लोक उघड्यावरती राहतात. डोळे शांत करून प्रशासन झोपले की काय? प्रशासनाला याची दखल का घेता येत नाही? प्रशासन देखील एक माणूसच आहे. माणसाची माणुसकी संपल्याचा आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. याकडे महसूल प्रशासनाने लक्ष घालावे आणि तातडीने त्यांचे पुनर्वसन करावे, अशी माहिती डॉक्टर उत्तम दादा मोहिते यांच्याकडून देण्यात आली. असे नाही झाल्यास आत्मदहन करू असा इशारा देखील देण्यात आला.
मागण्या आमच्या हक्काच्या, अरे कोणता म्हणता देत नाही.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.